ईद कशा पद्धतीनं साजरी करावी ह्याचे नॉर्म्स काय नितेश राणेकडनं घेण्याची गरज आहे का? नितेश राणे कोण मुफ्ती आहे का आमचा? लोकांना आव्हान करायचं तुझा काय संबंध आहे? विशिष्ट समाजाला आपण टार्गेट केल्यानंतर दुसरा समाजाचा आपण नेता होतो. मी कसं धर्म संरक्षण करतोय, धर्माचं रक्षण मी कसं करतोय, मी कसा धर्मरक्षक आहे, हा भासवण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. धर्मरक्षण तू नाही करत, धर्मरक्षण त्या त्या धर्मीय लोक करतात स्वतःच्या धर्माचं रक्षण. कुणी एकाला मालक बनवून दिलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, लोकांना आव्हान करायचं तुझा काय संबंध आहे? तो आपलं आपलं काय असेल तेवढ्यापुरतं ठीक आहे. की मुस्लिमांनी ईद कशा पद्धतीनं साजरी करावी ह्याचे नॉर्म्स काय नितेश राणेकडनं घेण्याची गरज आहे का? नितेश राणे कोण मुफ्ती आहे का आमचा? इस्लाम धर्मियांच्या बाबतीत इस्लाम धर्मानं दिलेले दिशा निर्देश, काही बंधनं, काही नियम घालून दिलेत. इस्लाम धर्म कुठलाही सण साजरा करताना त्या संबंधीचे सगळ्या सूचना इस्लाम धर्मात दिलेल्या आहेत. मग ते बघू ना आम्ही. तू आमच्या धर्माच्या धार्मिक विषयात किंवा आमच्या जे काही ठरवलेले नॉर्म्स किंवा धार्मिक याने जे काही आम्हाला घालून दिलेले नियम आहेत त्यात ढवळाढवळाने त्यात शहाणपण सांगण्याची आवश्यकता नाही आहे. हा काही मुफ्ती नाही आहे की आम्ही ह्याचं ऐकावं. आणि सगळ्यात मोठं बकरी ईदमधली सर्वात महत्त्वाची जबाबदारी मुस्लिम समाजाची आहे की शासनाने जे प्रतिबंधित केलेले जनावरं आहेत, पशु आहेत, त्यांची हत्या होऊ नये, त्यांची कत्तल होऊ नये, ही जबाबदारी मुस्लिमांची आहे, मुस्लिम समाजाची आहे. आणि मुस्लिम समाजाने ही जबाबदारी फार दक्षतेने घेतलेली आहे. कारण आज 15-20 दिवस झाले सर्व मशिदीतून या संबंधीचं आवाहन करण्यात येत आहे की बाबा बकरी ईद साजरी करताना शासनाने प्रतिबंधित केलेली कुठल्याही पशुची हत्या करू नका, त्याची कुर्बानी देण्याचा प्रयत्न देखील करू नका, अशा पद्धतीचं आव्हान दिलेलं आहे. आणि जसं कोणी केला प्रयत्न तसा तर त्याच्या पाठीशी कोणीही उभं राहणार नाही, हे ऑलरेडी जाहीररित्या सांगितण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही जबाबदारी मुस्लिमांची आहे की कायद्याने जे बंधन आहे अशी पशु यांची कुर्बानी हत्या होता उपयोगी नाही आणि ते बजावत आहेत सगळेजण, जबाबदारीने ते पार पाडतायत. या एका नितेश राणेला काय त्रास आहे मला माहिती नाही. आता व्हर्च्युअल बकरी ईद कशी असते बाबा, तूच एकदा आम्हाला जरा सांग, म्हणजे जर आम्हाला वाटलं तर तुझं चांगलं असलं तर आम्ही ते ॲक्सेप्ट पण करू. त्यामुळं नितेश राणेच्या स्टेटमेंटला किती महत्त्व द्यावं हा एक भाग वेगळा आहे. परंतु आम्ही आता ठरवलं आहे की आमच्या महायुतीमध्ये ते मंत्री म्हणून काम करत आहेत, मंत्र्यांनी बेजबाबदारपणानं वागू नये ही सरळ अपेक्षा आहे. पण त्याउपरी एक झालं, दोन झालं, तीन झालं, 10 वेळा यांच्या तोंडातनं अशीच बरळाची वक्तव्य येतात, जे बालिशपणाची लक्षणं आहेत ती. पण ते जरी बालिशपणाची लक्षणं असली तरी या समाजातल्या, या महाराष्ट्रातला सलोखा कायम ठेवण्याची जबाबदारी सरकार म्हणून आमची आहे.
आणि आमच्या सरकारचे प्रमुख आदरणीय नामदार Devendra Fadnavis यांची आम्ही भेट घेणार आहोत, कारण यापूर्वी काही सूचना किंवा काही गोष्टी आम्ही निदर्शनास आणून दिल्यानंतर देवेंद्रजींनी त्यावर कटाक्षाने लक्ष घालून त्या मदत केलेली आहे आणि ते सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामुळं आम्ही लवकरच देवेंद्रजींची भेट घेऊन या संबंधीची चर्चा त्यांच्याशी करणार आहोत आणि अशा वाचाळवीरांना आवळण्यासंदर्भात आम्ही त्या ठिकाणी त्यांना विनंती करणार आहोत.